एक महिना लागतो.
थांबा एक मिनिट. आम्ही सकाळी गेलो 11 वाजता, 11 वाजता गेलो आम्ही तिथं. आम्हाला टोकन नंबर दिला त्या लोकांनी. द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी द्या. हां, हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले त्या लोकांनी. एक मिनिट. हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलले की तुम्ही थांबा. तर आम्ही थांबलो तिथं बाहेर.
तुम्ही 3:30 वाजता तिथे गेलेला होता?
हा, 3:30 वाजता हे आतमध्ये गेलेले. आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता. हा, ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. हा, आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की त्याला 5 वाजता, 5:30 वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला. हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय. तो काय म्हणला, चार्जशीट आलाय पप्पा, मला कवा नाही सोडणार आहे. मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचं नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे. वडील आहे त्यांचे.
हे आई
पोलिसांनी काही संपत नाही केला मला.
पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
मी काय म्हणतो सर, त्याला लागलंच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी, मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं मुलाशी तुमच्या?
मी बोलले, बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून, मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा,
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलं मला आतमध्ये.
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता, मम्मी तू वाचून बघ. मी बोलले, मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी. आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी. तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या. तर ते बोललं की मला वाचायला येत नाही. तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही आणि त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे
हा,
बरं, आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आणि आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले, ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही
आता पोलीस काय बोलले?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
कळवले पण नाही.
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा,
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
ताब्यात घेणार आहात का?
हे बघा, चिठी पण दिलेले.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो.
आता माझा मुलगा एवढं चांगलं बोलला माझ्याशी.
आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा, हा.
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही, संशय शाळेचा प्रशासन आहेत ना त्यांच्या
हे
लोकांनी गोळ्या मारल्यात.
त्याचा
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
हा,
नाही नाही घेतले, नाही नाही, चुकीचं आहे.
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
आतमध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर
खायला,
नंबर पण दिलाय आम्हाला
मी चाललो आता. तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये. हा,
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
पण आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे
त्याला मारून हे केल्यात.
सगळ्या दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
हा, दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला?
आणि
हा, गोळ्या का मारला तुम्ही? हा, सिद्ध झालं नाही.
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला
अक्षयने बंदूक हिसकावली आणि पोलिसांनी फायरिंग केलं
हा चुकीचा आहे गोष्ट,
हा चुकीचा आहे.
म्हणून पोलिसांनी संरक्षणासाठी त्यांच्यावरती
चुकीचा गोष्ट नाही, नाही चुकीचं आहे,
नाही नाही,
गोळ्या झाडल्या असं सांगितलं गेलं.
हे खोटं गोष्ट आहे. नाही नाही,
चुकीचा गोष्ट,
माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचा फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
हा चुकीचं.
शेवटचा बोल आमचा
ताई, ताई, हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई, हिंदी में कहेंगे, क्या कहना है आपका?
मेरा लड़का ने बोला कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने.
जी
मैं बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं.
जी, आपको किस पे शक है?
पुलिस वाले ने मार दिया है. पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरे बच्चे को मारने के लिए?
क्या आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या
और ये स्कूल के
नहीं, ये पूरा
उसके शरीर?
प्रशासन इनको कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए, ये हमारी मांगनी
न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा.
अच्छा, तब तक आप
हाँ
है.
बॉडी नहीं लेंगी।
हाँ,
अमर शिंदे.
आपको क्या उम्मीद है, क्या कहेंगे आप?
वही बात हुआ, वही बात हुआ मेरे से.
हम लोग ये मम्मी पापा अंदर गए थे तो उनसे बात हुआ कि वो बोला कि
मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला लड़का ने. बोला
ताई, यहाँ देखिए, यहाँ
मेरे
एक महीने के बाद छुड़ा के
देखिए, ताई,
चार्जशीट आया
लेके जाए.
इधर देखिए, ये
मेरे को कब छुड़ाओगे?
हाँ.
तो वो हम लोग बोले कि वकील
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर
मम्मी, मेरे को कभी छोड़ा के लेके जाए.
यहाँ देखिए, सामने देखिए. क्या उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या
नहीं, ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
ये देखो, ये मम्मी.
पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक छीनी पुलिस की और गोली चलाई.
नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है.
ऐसा नहीं कर
नहीं कर सकता है.
मैडम, पुलिस से क्या बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
नहीं, कुछ
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में दो तीन आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया?
पहला मारा था उसको बहुत, गया सोमवार को बहुत मारा था उसको.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था. हाँ, उसने बताया, ये सोमवार को नहीं, ये सोमवार में मैं उसको बोला, बाबा, अभी मारा है कि कोई नहीं? बोला, अभी नहीं मारा, गया सोमवार को बहुत मारा था बोलता है. हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया, वो खीसे में ही रखा रहेगा लड़का, खीसे में रखा रहेगा.
क्या पेपर था, क्या लिखा?
क्या मालूम क्या लिखा था. मेरे को बोलता था, मम्मी, ये पढ़ के देखना. मैं बोला, मेरे को दिखता नहीं बाबा, वो क्या दिए क्या मालूम.
पर जो आरोप लगे थे, उस आरोप को लेकर आपका क्या कहना है?
ताई, शाळेतल्या संस्था चालकांना वाचवण्याकरता तुमच्या पोराचा बळी गेलाय का, असं तुमचं म्हणणं?
हा, ते बळीच घेतलं ते लोक.